वळूयात पुढील बातमीकडे. सांगली भाजपाची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या विरोधात ऑनलाईन इशारा सभा पार पडणार आहे. या सभेच्या आधी भाजपाच्या नेत्याकडून माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील आणि राजारामबापू पाटील यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह सांगली जिल्ह्यातील भाजपा आमदारांकडून वसंतदादा पाटीलांबरोबर जयंत पाटील यांचे वडील राजारामबापू पाटील यांच्या स्मारकाला देखील अभिवादन केले. राष्ट्रवादीकडून विराट मोर्चा काढण्यात आला होता आणि यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या पडळकर यावर जोरदार टीका करण्यात आली होती आणि याला उत्तर देण्यासाठी भाजपाची आज ऑनलाईन इशारा सभा पार पडते सांगलीमध्ये आणि त्या सभेच्या पूर्वी भाजपाकडून जयंत पाटील यांचे वडील राजारामबापू पाटील आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आलं आहे.
इशारा सभा आणि त्यानंतर मानसिक विकृती आणि जातीयता याचा रावण जाळणं असा जो कार्यक्रम आहे, त्याच्या आधी स्वर्गीय वसंतदादा पाटील आणि स्वर्गीय राजारामबापू पाटील यांच्या पुतळ्याला आम्ही हार अर्पण केला आहे. या नेत्यांनी ह्या जिल्ह्याचा विकासही केला, एक संस्कृती दिली, एक परंपरा दिली. शिक्षण संस्थांचं जाळं, साखर कारखाने, सूतगिरणी आणि त्यामुळे जे वातावरण अलीकडच्या काळात बिघडलं, शेवटी शोध लावायचा म्हटला तर कोंबडी आधी की अंडी आधी, आणि त्या कोंबडी आधी की अंडी आधी याच्यात न जाता हा वाद आता संपला पाहिजे. पण तो वाद वारानंतर प्रतिवार झाल्यानंतरच संपतो आणि त्यामुळे आज एकदा आमच्या भावना व्यक्त करून यापुढे सगळेच जण एक ह्या जिल्ह्याचं राज्याचं कल्चर मेंटेन करू, संस्कृती संवर्धन करू आणि मग अशा प्रकारची संस्कृती संवर्धन न करणाऱ्या मानसिक विकृतीला रावणाच्या रूपात जाळू. त्याला कोणाचं नाव दिलेलं नाही, काही नाही, त्याला मानसिक विकृती आणि जातीयतेचं नाव दिलं.